आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अनुदानास पात्र ठरलेल्या शाळा व ज्या शाळांना अनुदान वितरित करण्याचे आदेश दिलेले आहेत अशा शाळा, अशा दोन शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस हे पत्र एका विभागाचं आहे, परंतु याचा जो संदर्भ आहे तो माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र यांचे जे पत्र आहे तेरा तीन दोन हजार चोवीसचे, त्या संदर्भांकित पत्राच्या अनुषंगाने असणारा आजचा हे अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. या पत्रात काय म्हटलं, अर्थात अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांच्या संदर्भात आणि ज्या शाळांना अनुदान वितरणाचे आदेश दिलेले आहे अशा शाळांच्या संदर्भात ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आजच्या पत्राच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. आता आपण एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस हे पत्र जाणून घेऊया. विभागीय शिक्षण उपसंचालक पुणे विभागाचं हे पत्र पुणे विभागातील प्राथमिक आणि माध्यमिक विभागाचे माननीय शिक्षणाधिकारी यांना पाठवलेलं आहे. अहमदनगर, पुणे व सोलापूर या जिल्ह्यांच्या संदर्भातलं हे पत्र आहे, परंतु मघा सांगितल्यासारखंच संदर्भ मात्र माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांचा आहे. या पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयान्वये सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस ही संच मान्यता आधार वैध संख्येवर करण्यात आलेली आहे. सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ही संच मान्यता दिनांक तीस नऊ दोन हजार तेवीसच्या आधार वैध संख्येवर लवकरच करण्यात येणार आहे. त्यामुळे सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ही संच मान्यता जनरेट होण्यापूर्वी आपल्या जिल्ह्यातील ज्या शाळांना शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस नुसार अनुदानास पात्र ठरलेल्या आहेत व ज्या शाळांना एक जानेवारी पासूनचा वेतन अनुदान प्राप्त झालेले आहे अशा शाळांचे सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये व्यवस्थापन बदल करून शिफ्ट होणे गरजेचे आहे. परंतु अद्याप आपल्या जिल्ह्यातील अनुदान प्राप्त शाळेंचे ज्या ज्या व्यवस्थापनामध्ये पदांचे शिफ्टिंग झालेले दिसून येत नाही तर सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ही संच मान्यता जनरेट झाली तर सदर शाळेच्या व्यवस्थापनामध्ये बदल करणे व पद शिफ्ट करता येणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. सदर शाळेचे पद शिफ्ट करण्यासाठी त्या शाळेची रिप्रोसेस शिक्षण संचालनालय कार्यालयाकडून या कार्यालयामार्फत आपणास करून घ्यावी लागेल. त्यामुळे सर्व माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांनी आपल्या जिल्ह्यातील अनुदान प्राप्त शाळांचे आदेश पडताळणी करून सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ही संच मान्यता जनरेट होण्यापूर्वी व्यवस्थापन बदल व पद शिफ्टिंगची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. शिक्षणाधिकारी यांनी जिल्ह्यातील ज्या शाळांना दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार अनुदान प्राप्त झालेले आहे अशा शाळांचे माननीय शिक्षणाधिकारी यांच्या सुपर लॉग इन मधून सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस साठी व्यवस्थापन बदल करून त्या त्या व्यवस्थापनामध्ये पद शिफ्ट करून घ्यावे. तदनंतर आपण संबंधित केलेल्या बदलाचे अप्रुव्हल या कार्यालयाच्या सुपर लॉग इन वरून करण्यात येईल. सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ही संच मान्यता एकदा जनरेट झाली तर सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये व्यवस्थापन बदल व पद शिफ्ट करता येणार नाही व त्यासाठी शिक्षण संचालनालय कार्यालयाकडून संबंधित शाळेची रिप्रोसेस करून घ्यावी लागेल. त्यानुसार संच मान्यता शाळांना उपलब्ध करून देण्यासाठी होणारा विलंब टाळण्यासाठी वरीलप्रमाणे आवश्यक कार्यवाही तात्काळ करण्यात यावी. पुढे काय म्हटलं ते जाणून घ्या. या अनुषंगाने महत्त्वाची माहिती कोणत्या मुद्द्यांच्या आधार आहे ते आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. परंतु यातला जो वरचा मुद्दा आहे तो पुन्हा एकदा लक्षात घ्या. सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ही संच मान्यता जनरेट जर झाली तर सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये व्यवस्थापन बदल व पद शिफ्ट करता येणार नाही, हे या अनुषंगाचं वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी शिक्षण संचालनालय कार्यालयाकडून संबंधित शाळेची रिप्रोसेस करून घ्यावी लागेल. त्यानुसार संच मान्यता शाळांना उपलब्ध करून देण्यासाठी होणारा विलंब टाळण्यासाठी वरीलप्रमाणे आवश्यक ती कार्यवाही करणं आवश्यक आहे. हा या पत्राचा महत्त्वाचा सारांश आहे. आता याच्यामध्ये कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया.
शाळेचं नाव, युडायस क्रमांक, सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये विना अनुदानित किंवा कायम विना अनुदानित मंजूर पद किती आहेत, सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये वीस टक्के अनुदानावर आवश्यक पदे किती आहेत आणि नंतरचा भाग आहे तो शेरा. शेऱ्यामध्ये काय आहे ते पहा. सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस व सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये बदल असल्यास माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या स्वयंस्पष्ट अभिप्राय असे काही महत्त्वाचे मुद्दे हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तसेच उपरोक्त वरील प्रमाणे मुद्दा क्रमांक एक मध्ये नमूद केल्यानुसार आपल्या लॉग इनवरील कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर या कार्यालयामार्फत कार्यवाही करण्यासाठी व्यवस्थापन बदल व पद शिफ्टिंग करण्याबाबतची एकत्रित माहिती वरील नमूद प्रपत्रामध्ये डी व्ही टी टी सुरेख या फॉन्टमध्ये सॉफ्ट कॉपी व हार्ड कॉपीसह आपल्या कार्यालयातील सदरचे कामकाज करणारे कर्मचारी व अधिकारी यांना समक्ष या कार्यालयास उपस्थित राहून सदरचे कामकाज पूर्ण करण्यासाठी आपल्या स्तरावरून अवगत करणे. विलंबाची सर्वस्वी जबाबदारी आपणावर राहील याची नोंद घ्यावी असं माननीय शिक्षण संचालक पुणे विभाग पुणे यांनी पुणे विभागातल्या माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना कळविलेलं आहे. या ठिकाणी जे आपल्याला शाळेचं नाव, युडायस क्रमांक, विना अनुदानित आयम कायम विना अनुदानित मंजूर पद किती आहेत, दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये वीस टक्के अनुदानावर आवश्यक पद किती आहे आणि माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक किंवा माध्यमिक यांचा स्वयंस्पष्ट असा शेरा, ही सर्व माहिती डी व्ही टी टी सुरेख या फॉन्टमध्ये सॉफ्ट कॉपी आणि हार्ड कॉपीसह या कार्यालयास सादर करावयाची आहे. हे पत्र जरी पुणे विभागाच्या संदर्भात असलं तरी संदर्भ मात्र हा तेवढाच महत्त्वाचा आहे. या सर्व अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.